Shree swami samarth. नमस्कार मंडळी, मी गृहिणी व्लॉगमध्ये मी प्रिया तुम्हा सगळ्यांचं नेहमीप्रमाणेच अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान शुभ जावो आणि तुमच्या मनातल्या ज्या काही चांगल्या इच्छा असतील त्या स्वामी महाराजांच्या कृपेनं लवकरच पूर्ण होत, हीच स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करून आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला आज सुरुवात करणार आहोत. पण तत्पूर्वी जर तुम्ही सुद्धा स्वामी भक्त असाल, तुम्हाला सुद्धा स्वामींवरती श्रद्धा असेल, विश्वास असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण या चॅनलवरती मी सगळे आपल्या स्वामी महाराजांचे व्हिडिओ घेऊन येत असते. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताच्या पारायणाबद्दल अगदी महत्त्वपूर्ण अशी माहिती सांगणार आहे. जर तुमच्या मनामध्ये कुठलीही एखादी इच्छा असेल, तुमच्या घरामध्ये काही प्रॉब्लेम असतील किंवा तुम्ही नवीनच स्वामी सेवेला सुरुवात केलेली असेल, अगदी कुठलंही कारण असो, अगदी घरातले वादविवाद भांडण असो, मुलांसंदर्भात, नवरा बायकोच्या नात्यासंबंधात, सासू सुनेच्या नात्यासंबंधात किंवा आर्थिक समस्या असतील, नोकरी असेल, व्यवसाय असेल, लग्न जुळत नसेल, कुठलेही प्रॉब्लेम असो आणि त्यासाठी जर तुम्ही स्वामी चरित्र सारामृत करण्याचा विचार करत असाल किंवा पारायण करण्याचा विचार करत असाल तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की कशा पद्धतीनं तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताची पारायण करायची आहेत, जेणेकरून अगदी तुमची 10 ते 11 पारायण होईपर्यंतच तुमची इच्छा ही पूर्ण झालेली असेल किंवा ती इच्छा पूर्ण होण्यासाठी स्वामी तुम्हाला कुठला ना कुठला मार्ग हा दाखवत असतील. तर हा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे, त्यामुळे या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करत असते. तर मंडळी, स्वामी चरित्र सारामृताची पारायण करत असताना आपल्याला सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या लक्षात घ्यायच्या आहेत किंवा कशा प्रकारे पारायण आपल्याला करायचं आहे, किती पारायण करायचे आहेत, जेणेकरून आपल्या सगळ्या ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण होतील, आपल्या कुटुंबातील परिस्थिती आपली सुधारेल, कुटुंबातली नाती व्यवस्थित, नात्यांमधलं प्रेम वाढेल किंवा इतरही काही प्रॉब्लेम असतील तर ते छान प्रकारे सुधारतील, म्हणजे सगळं काही स्थिर स्थावर आपल्या आयुष्यामध्ये होईल. आता मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कुठल्या ना कुठल्या समस्या असतात, मग आर्थिक समस्या असो, मानसिक, शारीरिक, कौटुंबिक, मुलांच्या बाबतीत झालं तरी आजकाल मुलांच्या बाबतीत सगळ्या ज्या आया आहेत किंवा पालक आहेत हे खूप म्हणजे खूप सजग असतात, सावध असतात. मुलांनी आपल्या कुठल्याही प्रकारच्या वाईट गोष्टी मुलांच्या हातून घडू नये म्हणून सतत प्रयत्न करत असतात. आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी वेळोवेळी कुठल्या ना कुठल्या सेवा ह्या प्रत्येक भगिनी, मी तर खूप साऱ्या पाहिलेल्या आहेत स्वामी केंद्रामध्ये की त्या मुलांसाठी, पतीसाठी खूप काही सेवा स्वामींच्या करत असतात, पण बऱ्याचदा खूप सेवा करून सुद्धा आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत.
त्यामुळे स्वामी चरित्र सारामृताचं पारायण जर तुम्हाला करायचं असेल तर अशा पद्धतीनं, जसं मी आता तुम्हाला सांगणार आहे तशा पद्धतीनं तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करायचं आहे आणि तुम्हाला लवकरच लक्षात येईल की तुमच्या घराची जी परिस्थिती आहे ते पूर्ण पालटून गेलेली आहे. सगळं घरातलं वातावरण सुद्धा खूप छान होईल, मुलांच्या वागण्या बोलण्यात फरक जाणवेल, पतीची सुद्धा प्रगती होईल, घरातील सदस्यांमध्ये काही कलह असतील, कटकटी असतील, आजारपण असतील, शारीरिक व्याधी असो, मानसिक आजार असो, सगळ्या गोष्टी या तुम्हाला खूप छान अशा सुरू झालेल्या दिसतील. म्हणजे खूप खूप प्रॉब्लेम असतात तर ते हळूहळू हळूहळू कमी होताना तुम्हाला दिसणार आहे. तर कशा पद्धतीने करायचं आहे स्वामी चरित्र सारामृताचं पारायण? तर आता मी बरेचसे व्हिडिओ ऑलरेडी अपलोड केलेले आहेत की 1 दिवसीय पारायण कसं करायचं किंवा 3 दिवसीय पारायण, 7 दिवसीय पारायण कसं करायचं. तर हे मी खूप अगोदर व्हिडिओ शेअर केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन पाहू शकता. खूप व्हायरल झाले होते ते व्हिडिओ, अगदी नवीन माझा चॅनल असताना सुद्धा, कारण खूप जणांची इच्छा असते की स्वामी चरित्र सारामृताची पारायण करावी, कारण प्रत्येकाच्या आयुष्यात अडचणी असतात आणि त्यातून बाहेर पडण्यासाठी आपण स्वामी सेवेचा मार्ग स्वीकारत असतो. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करणार असाल तर त्याची सुरुवात ही गुरुवारपासूनच करावी, कारण बऱ्याच जणांचे प्रश्न असतात की एक दिवसी आम्ही पारायण करणार आहे तर शनिवारी रविवारी मला सुट्टी असते तर तेव्हा केलं तरी चालेल का? तर नाही, गुरुवारीच तुम्हाला दत्तगुरु महाराजांचा वार असतो, आपल्या गुरूंचा वार असतो, स्वामींना आपलं गुरु आपण मानलेलं असतं, त्यामुळे मग आपल्याला गुरुवारीच स्वामी चरित्र सारामृताचं पारायणाची सुरुवात करायची आहे. मग अगदी तुम्ही ती कितीही दिवसाचं पारायण करा, 3 दिवसाचं करा, 7 दिवसांचं, 21 दिवसांचं, 108 पारायण तुम्ही करा, कितीही केली तरी सुद्धा तुम्हाला गुरुवारपासूनच सुरुवात करायची आहे. आणि त्याचबरोबर गुरुवारपासून जर तुम्ही 108 पारायण करत असाल, म्हणजे अगदी कितीही करत असाल, म्हणजे आत्ता मी सांगितलं की 1 दिवसाचं असो, 3 दिवसाचं, 7 दिवसांचं, 11 दिवसांचं, 21 दिवसांचं, अगदी कितीही दिवसांची तुम्ही पारायण करणार असाल तरी सुद्धा गुरुवारी सुरुवात करायची. पहिल्या गुरुवारी तुम्हाला संकल्प करायचा आहे की कुठल्या गोष्टीसाठी तुम्ही हे पारायण स्वामींचं करणार आहात. मग ती कुठलीही गोष्ट असो, तुम्हाला स्वामींना ते सांगायचं आहे, तुमचं नाव सांगायचं आहे, तुम्ही कुठे राहता, कशा प्रकारे तुमची इच्छा आहे की पुढील व्रत तुम्ही कुठली करणार आहात किंवा कुठली तुमची इच्छा आहे, सगळं स्वामींशी तुम्हाला बोलायचं आहे, स्वामींना सांगायचं आहे. तुमच्या घरामध्ये स्वामी चरित्र सारामृत जर पारायण तुम्ही करणार असाल तर तुमच्या घरामध्ये स्वामी चरित्र सारामृताची पोथी असणं गरजेचं आहे आणि स्वामी महाराजांचा फोटो सुद्धा तुमच्या देव्हाऱ्यामध्ये असणं गरजेचं आहे. खूप छोटे छोटे नियम आपल्याला पाळावे लागतात आणि हे नियम आपण कधी कधी पाळत नाही आणि त्यामुळे मग आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत. तर गुरुवारपासून सुरुवात करायची, फोटो असणं आवश्यक आहे स्वामी महाराजांचा, पोथी स्वामी चरित्र सारामृताचे असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर तुम्ही अगदी कितीही दिवसांची पारायण करत असाल तरी जोपर्यंत तुमच्या घरामध्ये स्वामी चरित्र सारामृताचं पारायणाचं वाचन होतंय, पोथीचं वाचन होतंय, तोपर्यंत तुमच्या घरामध्ये चुकूनही मांसाहार होताच कामा नये. अगदी आता तुम्ही म्हणाल की घरातल्यांना लागतो तर त्यांना मी बनवून देऊ शकते का, तर कंटिन्यू जर तुम्ही 3 दिवसाचं करणार असाल तर त्या 3 दिवसात अजिबातच बनवायचं नाही. 7 दिवसांचं करणार असाल तर 7 दिवसांमध्ये अजिबात बनवायचं नाही. 1 दिवसाचं केलं तरी काहीच हरकत नाही, कारण 1 दिवसाचं करतोय आपण तर फक्त गुरुवारीच आपण करणार. त्यामुळे गुरुवारी 90% जी लोक आहेत ती खात नाहीत नॉनव्हेज, त्यामुळे गुरुवारी शक्यतो मी सुद्धा त्यामुळे गुरुवारीच एक दिवसीय पारायण, प्रत्येक गुरुवारी एक दिवसीय पारायण करत असते. तर मग गुरुवारी केलं तर मग काहीच हरकत नाही, कारण तुम्ही तर घरात नॉनव्हेज बनवत नाही, व्यवस्थित असं तुमचं पारायण होऊन जाईल. पण इतर वेळी 21 दिवसांचं करणार असाल, काही काही भगिनी 108 पारणं करतात, तर 108 पारणं होईपर्यंत तुमच्या घरामध्ये नॉनव्हेज होता कामा नये. अगदीच घरातलं कोणालाही खायचं असेल तर त्यांनी बाहेर जाऊन किमान 108 पारण होईपर्यंत बाहेर जाऊन तरी खावं, किंवा बाहेर कुठेतरी तुम्ही टेरेसवर वगैरे बनवून मग ते खाऊ शकतात. पण जे वाचणार आहेत त्यांनी कोणीही ते खायचं नाहीये नॉनव्हेज. तर हा झाला सगळ्यात महत्त्वाचा नियम. हा जर नियम तुम्ही पाळत नसाल ना तर तुम्ही कितीही पाळणा करा, त्याचं फळ तुम्हाला अजिबातच मिळणार नाही. आपल्या घरामध्ये नॉनव्हेज होताच कामा नये. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जर गुरुवारपासून पारायणाला सुरुवात करणार असाल तर अगदी साग्र संगीत सुरुवात करायची आहे. गुरुवारपासून किमान गुरुवारी तरी तुम्हाला छान पूजेची मांडणी करायची आहे. मग इतर वेळी तुम्ही नाही केली तरी चालेल. उंबरठा पूजन तुम्हाला करायचं आहे. उंबरठा पूजनाचे खूप सारे फायदे आहेत, हे मी खूप साऱ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आपल्या घरातली 100% जी नकारात्मकता असते ती फक्त उंबरठा पूजनामुळे किंवा उंबरठा भोजनामुळे ती आपल्या घरातून निघून जात असते आणि लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. बाहेरची वाईट शक्ती सुद्धा आपल्या घरामध्ये येत नसते. त्याचबरोबर गुरुवारी आवर्जून, किमान गुरुवारी तरी आवर्जून ज्या दिवशी तुम्ही सुरुवात करणार असाल त्या दिवशी तुळशीची पूजा सुद्धा तुम्हाला करायची आहे. छान वाचन झाल्यानंतर एक दिवसीय करणार असाल तर छान नैवेद्य सुद्धा संध्याकाळी आरती नैवेद्य सुद्धा आवश्यक आहे. आता पारायण कसं करायचं आहे हे मी खूप व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तिकडे जाऊन तुम्ही पाहू शकता. आता फक्त मी कुठले छोटे छोटे नियम पाळायचे आहेत किंवा कुठल्या पद्धतीने तुम्हाला पारायण करायचं आहे हे सांगत आहे. नॉनव्हेजचं झालं की आपण नॉनव्हेज करायचंच नाहीये. त्यानंतर अगदी कितीही कठीण इच्छा तुमची असेल, खूप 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 कठीण इच्छा असेल आणि तरी सुद्धा तुम्हाला असं वाटत असेल की स्वामी चरित्र सारामृताचं पारायण मी करणार आहे आणि ती इच्छा माझी पूर्णच व्हावी असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही 108 पारायण करणं गरजेचं आहे. 108 पारायणाचा जेव्हा तुम्ही संकल्प करता पहिल्या गुरुवारी आणि 108 पारायणाला तुम्ही जेव्हा सुरुवात कराल तेव्हाच हळूहळू तुम्हाला अनुभव येईल की तुमची जी इच्छा आहे ती म्हणजे पूर्ण होण्याच्या मार्गावरती आहे. हा अनुभव बरेचसे स्वामी भक्त हे घेत असतात. त्यामुळे तुमची कितीही कठीणातली कठीण इच्छा ही स्वामी चरित्र सारामृताच्या 108 पारायणाने नक्की पूर्ण होत असते. फक्त तुमच्या मनामध्ये विश्वास पाहिजे की आता मी स्वामी सेवा करते, मी पारणा करते, माझा स्वामींवरती खूप विश्वास आहे, श्रद्धा आहे, तर माझी ही इच्छा स्वामी महाराज लवकरच पूर्ण करतील. हा तुम्हाला 100% विश्वास हवा, स्वतःवरती विश्वास हवा, स्वतःच्या प्रयत्नांवरती विश्वास हवा, नक्कीच तुमची ती इच्छा पूर्ण होणार आहे. त्यामुळे कितीही कठीण इच्छा असेल तरी सुद्धा घाबरू नका. स्वामी चरित्र सारामृताच्या पारणामध्ये इतकी ताकद आहे, इतकं म्हणजे हा इतका अनमोल असा ग्रंथ आहे, अनमोल अशी पोथी आहे की सगळ्या स्वामी भक्तांच्या आयुष्याचं सोनं ही पोथी करू शकते, एवढी ताकद या पोथीमध्ये आहे. कित्येकांच्या आयुष्याचं सोनं या पोथीने केलेलं आहे आणि आपल्याला अक्षरशः ओढ लागते. मी खूप व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की अक्षरशः ओढ लागते. एक दिवसीय पारण आपण जर केलं तर पुढचं पारण आपल्याला असं वाटतं की कधी पुढचा गुरुवार येतो आणि आपण पुढचं पारायण करतो, एवढी ओढ लागते आपल्याला या पोथीची, स्वामी नामाची ओढ लागत असते. आणि मग त्याचा शेवट काय होतो तर आपली इच्छा ही स्वामी महाराज पूर्ण करतातच. आणि एकदा का आपण स्वामी सेवेमध्ये आलो की आपल्या इच्छा का पूर्ण होत नाहीत तर अजून एक चूक आपण करत असतो. ती चूक म्हणजे आपण स्वामी सेवा तर करतोच, पण आपल्या मनात इतरांविषयी द्वेष असतो. आपण समोरच्या व्यक्तीला नावं ठेवण्याचा प्रयत्न करत असतो, ती व्यक्ती कशी चुकीची आहे हे आपण लोकांना सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या मनात द्वेष असतो, आपल्या मनात अहंकार असतो, आपल्या तोंडामध्ये अपशब्द असतात आणि मग अशामुळे आपण कितीही स्वामी सेवा केली किंवा कितीही पाळणा केली तरी सुद्धा आपल्या इच्छा पूर्ण होत नाहीत आणि अशा लोकांना शक्यतो स्वामी पावत सुद्धा नाहीत. त्यामुळे तुम्हाला स्वामी सेवेत यायचं असेल तर तुम्हाला या गोष्टी सर्वप्रथम सोडाव्या लागतील आणि सर्वप्रथम तुम्हाला प्रयत्न करावा लागेल की माझ्या हातून या गोष्टी होता कामा नये. आणि एकदा का तुम्ही एक वेळ फक्त स्वामी चरित्र सारामृताची पोथी वाचली की पुढच्या वेळेस चुकून सुद्धा तुमच्या मनात सुद्धा या गोष्टी येणार नाहीत की समोरचा असा वागला, मला असं बोलला, त्याचं असं चांगलं चाललंय, मला ते पाहवत नाहीये, ह्या गोष्टी तुमच्या मनामध्ये येणार नाहीत. उलट सगळ्यांविषयी चांगल्याच गोष्टी तुमच्या मनामध्ये यायला लागतील. हा प्रत्येक स्वामी भक्ताचा अनुभव घेत असतो. त्यामुळे ही एक महत्वाची गोष्ट झाली की स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करताना किंवा एकदा का तुम्ही स्वामी सेवेमध्ये आलात की दुसऱ्यांविषयी आपण मनात आपल्या वाईट विचार आणायचेच नाहीत. जे काही आपल्या कर्माचे भोग आहेत हे आपल्याला भोगायचे आहेत, जे काही समोरच्या व्यक्तीचे भोग आहेत हे त्याला भोगायचे आहेत. प्रत्येकाचं कर्म वेगळं, प्रत्येकाचे भोग वेगळे, प्रत्येकाचं नशीब वेगळं, प्रत्येकाच्या आयुष्यात त्याला त्याला मिळणाऱ्या गोष्टी वेगळ्या. त्यामुळे कोणाच्याही आयुष्याशी आपल्या आयुष्याची बरोबरी करू नये. जसं आपल्याला स्वामींनी ठेवले तसंच आपण राहायचं, तसंच आपण वागायचं, आपले संस्कार आपण विसरायचे नाहीत. तर ही झाली अजून एक महत्त्वाची गोष्ट. त्यानंतर जर तुम्हाला मासिक पाळी असेल तर तेवढे 4 दिवस तुम्ही हे पारायण स्किप करू शकता. म्हणजे 4 दिवस थांबायचं, 5व्या दिवसापासून पुन्हा तुम्ही वाचनाला सुरुवात करायची. अगदी पहिल्या दिवशी संकल्प कराल त्याच दिवशी मांडणी केली तरी काहीच हरकत नाही, प्रत्येक दिवशी मांडणी केली तरी हरकत नाही. प्रत्येक गुरुवारी करणार असाल तर आवर्जून मांडणी करा. तर हे छोटे छोटे नियम पाळा तुम्ही जर स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करणार असाल तर. आणि अशा पद्धतीनं जर तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पारायण केलं, हे छोटे छोटे नियम पाळून जर तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचं पारायण केलं तर कितीही कठीणातली कठीण इच्छा जरी असेल तर स्वामी महाराज ती पूर्ण करण्यासाठी तुम्हाला हातभार हे लावणारच, हे मात्र 100%. तुमचं मन शुद्ध असेल, अंतःकरण तुमचं निर्मळ असेल, तुमची सेवा, तुमची जी स्वामींची सेवा करताय ती जर शुद्ध असेल किंवा अगदी मनोभावे तुम्ही करत असाल, विश्वासाने श्रद्धेनं जर ती सेवा तुम्ही करत असाल तर नक्कीच तुमच्या प्रत्येक कामात स्वामी तुम्हाला यश देणार आहे. कसं असतं की कुठली गोष्ट आपल्याला हवी हे आपल्याला स्वामी देत नाहीत, तर कुठली गोष्ट आपल्यासाठी योग्य आहे ते आपल्याला स्वामी देत असतात. त्यामुळे ही गोष्ट मला मिळाली नाही, ही पाहिजे होती, ते पाहण्यापेक्षा स्वामी आपल्याला काय देत आहेत, चांगली गोष्ट कुठली देत आहेत हे आपण पाहायचं. जे काही पदरात पडेल ते स्वामींचा प्रसाद म्हणून आपण ते स्वीकार करायचं आणि त्यानेच आपलं आयुष्य सुंदर होत असतं. फक्त म्हणतात ना की एखाद्या गोष्टीच्या मागे पळून ती गोष्ट आपल्याला मिळत नाही, ती खरं तर आपल्या नशिबात हवी लागते, असावी लागते. त्यामुळे मग वाईट वाईट गोष्टी आपल्यापासून दूर ठेवण्याचं काम स्वामी खऱ्या अर्थानं करत असतात. जेव्हा पुढे गेल्यानंतर मागे वळून पाहतो ना तेव्हा आपल्याला खरं समजतं की हो, ती गोष्ट आपल्यासाठी योग्य नव्हतीच आणि त्यामुळे ती स्वामींनी आपल्याला दिली नाही. त्यामुळे तुमची कितीही कठीण इच्छा असेल परंतु तुमचा स्वामींवरती विश्वास असेल, श्रद्धा असेल तर अशा प्रकारे स्वामींची 108 पारायण तुम्ही करू शकता. कितीही कठीण इच्छा तुमची स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. तर मंडळी, हा छोटासा आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला एक छान लाईक करा, कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे स्वामींचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. तर चला पुन्हा भेटूया तसेच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.